त्या गाड्याचं वाहन ट्रक नाही पसरण दोन ट्रक भरायला.
बोला की.
प्रत्येक दिंड्याने लोक वाढले, प्रत्येक ह्याच मुलं नाही ह्यांच्याच मुलं नाही. आपल्या इकडं परभणी, गंगाखेड, लातूर, नांदेड.
या या
या की माऊली या. हां
जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची पाहुनिया वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सगळं भाविक भक्तांना नम्र निवेदन, माऊलीचा पालखी सोहळा आनंदित पार पडत आहे, याच्याबद्दल सर्व भाविक भक्तांचं यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आपण सगळे होऊन एकामेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या भावना धरून पालखीला पालखी सोहळ्याला आलेले भाविक भक्तांना नम्र विनंती आहे की आपण असंच पालखी सोहळा पार पाडावं आणि एकमेकाला सहकार्य करावं, रंजल्या गांजल्याची सेवा करावी, हीच आपली ईश्वर सेवा आहे. आणि हा ईश्वर सेवा ज्यांना घडतो त्याला भाग्य लाभलेला असतो. भाग्यवंता घरी जन्म दे हरी, भाग्यवंता घरी मज जन्म दे हरी, ही भावना धरून सन्या वारकऱ्यांनी सगळं वारकऱ्यांनी या रांगेनं आपापले कार्य करत करत जावं आणि भगवंताचं नाम समृद्ध करीत जावं. म्हणून हे वारकऱ्याला नम्रतेची विनंती आहे. तर <laughs> म्हणा महाराज, बोला
बोला कुंडली का.
रामकृष्ण हरी.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संतन की जय.
जय.
नाव माझं
आपली दिंडी कोणची?
हा आमची
विश्वनाथ शंकर बसवंते, राहणार बोदडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
हा हा
नंदाबाई दहिफळे चालक मालक.
बंडा महाराज. आज चौदा वर्षापासून आम्ही येत आहोत. आम्हाला फार आनंदी आनंद होत आहे.
हा, आपली दिंडी कोणची?
दिंडी क्रमांक एकशे अठरा रथाच्या पाठीमाग,
ते अठरा. हा,
माऊलींच्या पाठीमागं.
पाऊल माऊलीच्या पाठीमाग.
माझं परिचय देतो माऊली.
हा.
जातीने बंजारा, गोरमाटी रेरबात, भगवानेर भक्तीर आवडीच आणि आवडीर कार्य असे प्रकारे ती भगवान भक्त हरिभक्त पारायण हिरादास महाराज चिखली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र राज्य. असे प्रकारे ती दिंडीर हवालत हमारे बसवंते महाराज के का दिंडीर एकशे अठरा नंबर दिंडी रतेर लारच आणि रतेर लार रथाच्या माग पाठीमाग आम्ही चालत आहोत.
हम्म.
धन्यवाद.
जय हरी माऊली महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हम्म. आज मुक्काम कसं काय माऊली? कुठे आहे मुक्काम?
आज मुक्काम
जेजुरी. आणि दुपारी विसावा विसावा कुठे?
हा विसावा.
मध्ये.
मध्ये.